पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत बुधवारी नाट्यमय घटना घडली. आमदार समाधान आवताडे यांचे चुलते बबनराव आवताडे यांनी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांना पाठिंबा जाहीर केला आहे. बबनराव आवताडे गटाचा बुधवारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमुखाने भगीरथ भालके यांना पाठिंबा देण्याची घोषणा केली. यावेळी ज्येष्ठ नेते बबनराव आवताडे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, भगीरथ भालके, व्यंकट भालके, सिद्धेश्वर आवताडे आदी प्रमुख उपस्थित होते.
कार्यकर्ता मेळावा घेतला होता. त्या कार्यकर्ता मेळाव्यात आपण समाज हितासाठी कोणत्या उमेदवाराला बबनराव आवताडे गटानं पाठिंबा दिला पाहिजे यासाठी विचारविनिमय बैठक घेतली होती. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी मिळून बबनराव आवताडे साहेबांना तुमचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे असं म्हणून सर्व अधिकार बबनराव आवताडे साहेबांना दिले. त्यानंतर आम्ही दोनच दिवसात निर्णय डिक्लेअर करणार होतो, पण काही कारणास्तव थोडा निर्णय लांबला. पण आम्ही आमच्या तालुक्यात परत एकदा सर्व सहकाऱ्यांना, सर्व कार कार्यकर्त्यांना, आमच्या जिल्ह्याचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांना सर्वांना विचारात घेऊन सर्वसामान्यांच्या मागे जाणारा एखादा कोणता नेता असेल तर सर्वसामान्य जनतेतून मत आलं की तुम्हाला सर्वसामान्य जनतेच्या समाज हितासाठी जर एखादा ने- उमेदवार पाहिजे असेल तर तुम्ही भगीरथ दादांना पाठिंबा द्यायला पाहिजे, असं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी, जिल्ह्याच्या स- जिल्ह्याच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी, सर्व सहकाऱ्यांनी आप- आपलं मत बबनराव आवताडे यांच्यापुढे मांडलं. त्यामुळं आज आम्ही दादांना बोलवलं आणि आमचा बबनराव आवताडे गटाचा हा पाठिंबा, जाहीर पाठिंबा लोकांच्या हितासाठी व सर्वांची जी आता जी काय ठेकेदाराची मक्तेदारी चालली आहे ती सर्व ठेकेदारी मोडीत काढून भगीरथ दादा सर्वसामान्य जनतेला.